कलारसिक संस्था वतीने amravati शहरात प्रथमच भजन कलाकारांकरिता विदर्भस्तरीय भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन कठोरा नाका येथील गाडगेबाबा मंगल कार्यालयात चार फेब्रुवारीला मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आयोजित स्पर्धेत प्रौढ महिला आणि बाल कलाकारांनी उत्कृष्ट भजन सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत.
कलारसिक संस्था amravati द्वारा आयोजित विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धा संपन्न झाली. कलारसिक स्पर्धेतर्फे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गाडगेबाबा मंगल कार्यालय, कठोरा नाका, amravati येथे विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा प्रौढ महिला व बाल गटात घेण्यात आली. एकूण पंधरा मंडळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पंडित नारायण के दरेकर व उद्घाटक ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट होते.
आपण सर्वांनी या ठिकाणी पूजन केलं आहे ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, सरस्वती देवी आणि या लड्डू खान या सर्वांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करतो. नामनिर्देशमध्ये मी आपला वेळ घेणार नाही आहे.
आणि एक खात्री बाळगा की प्रवीण पोटे पाटील या कार्यक्रमाला येणार होते, ते दुसऱ्या कार्यक्रमात आहे आणि ते येणार आहे. डायरेक्ट आपले सब्जीवाले भैयाशी त्यांचं बोलणं झालेलं आहे, फक्त त्यांना उशीर लागतो आहे म्हणून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो आहे. आणि या ठिकाणी जी सर्व मंडळी दरवर्षीचा हा प्रोग्राम आहे, मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम होतो. अतिशय परिश्रमपूर्वक आमचे भोलेश्वर मुदगल भैया सगळीकडे फिरून कधी या ठिकाणी कार्यक्रम, कधी धर्मादाय कॉटन फंडमध्ये, कधी गाडगेबाबा समाधी मंदिर हॉलमध्ये, जसा जमेल तसा या कार्यक्रमाचं आयोजन करताय. आणि या ठिकाणी आमच्या डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालयाच्या विद्यार्थी वर्ग सुद्धा आलेला आहे. एकदा जोरदार या विद्यार्थी वर्गासाठी टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी अतिशय दृष्ट लागावा असा आज शिस्त सगळीकडे दिसत नाही असता असताना इतक्या सुंदर पोरं पोरी आपल्या शानदार युनिफॉर्ममध्ये या ठिकाणी बसलेले आहे.
या प्रसंगी कलारसिक संस्थेचे अध्यक्ष श्री भोलेश्वर मुदगल, उपाध्यक्ष संजय अग्रवाल, प्राध्यापक अजय महल्ले, सचिव सौ प्रमिला गणवीर, स्वाती शिंपी, कलारसिकांचे सदस्य व संगीतप्रेमी मंडळींची उपस्थिती होती.